शहरप्रमुख भानगिरेंचा मास्टर स्ट्रोक, हडपसरमध्ये मनसेला खिंडार. एकीकडे udhavthackery आणि rajthackery एकत्र येण्याच्या चर्चा Maharashtra च्या राजकारणात जोरात सुरू असताना दुसरीकडे मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने या युतीच्या चर्चांना मोठा धक्का दिलाय. हडपसर vidhansabha मतदारसंघ व कोंढवा भागात मनसेला मोठे खिंडार पाडत शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी महत्त्वाची खेळी केली आहे. Pune हडपसर vidhansabha मतदारसंघातील मनसेचे दिग्गज पदाधिकारी साईनाथ बाबर यांचे कट्टर समर्थक बाळासाहेब भाऊ कामठे, सतीश शिंदे, उपशहर प्रमुख सुप्रिया शिंदे, माथाडी Maharashtra उपाध्यक्ष सुहास पडवळ यांच्यासह शेकडो कार्यकर्ते आज mumbai तील टेंभी नाका येथे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. यामुळे मनसेला जब्बर धक्का बसलाय. प्रमोद नाना भानगिरे यांच्या नेतृत्वात शिंदे गटाने हडपसरमध्ये तीनशे कोटीहून अधिक निधी खेचून आणला असून कार्यकर्त्यांना सक्रिय करून संघटना मजबूत करण्याचं काम सुरू आहे. महाविकास आघाडीत संधी धूसर होत असल्यानं अनेक पदाधिकारी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत येत आहेत. हडपसर vidhansabha मतदारसंघ जो एकेकाळी ठाकरे गटाचा बालेकिल्ला होता, तिथे आता शिंदे गटाची पायाभूत ताकद वाढली आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा खरा वारसदार म्हणून कार्यकर्ते आता शिंदे यांच्याकडे पाहत आहेत, असा दावा शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी केलाय. त्यांनी असा इशाराही दिलाय की आगामी काळात Pune शहर आणि हडपसरमध्ये मोठे धक्के देखील बसणार आहेत.
पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.